तर आपल्यालाही माहिती आहे की आपल्या आधीच्या पिढ्यांमध्ये, म्हणजे अगदी आपल्या आईवडिलांच्या किंवा त्यांच्या आधीच्या तीन भावंड असणं, पाच भावंड असणं, आठ भावंड असणं हे खूप कॉमन होतं. तर तिथपासून ते हम दो हमारे दो किंवा हम दो हमारा एक इथपर्यंतचा जो प्रवास आहे, तर ह्याचं श्रेय कुठेतरी समाजस्वास्थ्यकार रधो कर्वेंना जातं. तर म्हणजे इतकं ते मोठं आहे. म्हणजे आज आपलं सगळं जे समाज जीवन आहे, म्हणजे तू जे म्हणतोयस की संवाद नसल्याने काय फरक पडतो, पण तो संवाद असल्यामुळे आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर ही खूप मोठी सामाजिक सुधारणाच आहे. म्हणजे लोकसंख्येचा विस्फोट एकीकडे होत असताना आपण हम दो हमारे दो आणि हम दो हमारे एक हा जो आणि तो चायनासारखा नाही स्वीकारला आपण, चीनसारखा तो सक्तीने नाही स्वीकारलेला, तर तो चॉईस म्हणून आज प्रत्येक कुटुंबाने निवडलेला आहे. तर हा एक मुद्दा झाला. आणि संवादाच्या अभावामुळे अनेक त्यातनं व्याधी विकृती या जन्म घेतात. तर हे मला या अभ्यास करताना जाणवलं. तर त्याच्यामुळे हा संवाद हा खूप महत्त्वाचा आहे. आणि तो संवाद हा बाकी कोणीतरी कायम साधेल किंवा डॉक्टर कुठले तरी याच्या या विषयावर बोलतील आणि मग ते आपण ऐकू किंवा बघू, तर यापेक्षा आपण का नाही करू शकत? म्हणजे त्याला दरवेळेला कोणीतरी डॉक्टर किंवा वैद्यकीय पार्श्वभूमी असलेल्या तज्ज्ञांनीच बोललं पाहिजे असं नाही. तर आज इंटरनेटच्या युगात आपण आहोत, इतकी सगळी पुस्तकं आणि तज्ज्ञ आपल्या आजूबाजूला उपलब्ध आहेत, तर त्यांच्या मदतीने आपण हे करू शकतो.